जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
रूपाने खांबाला देवाने बाप बनवलं आणि मग त्या हिरण्यकश्यपूला भगवंतांनी मारलं. देवाला इतका राग आला होता, भागवतात असं वर्णन आलंय, माझ्या प्रल्हादाला एवढा त्रास झाला, तुम्ही सगळे असताना, म्हणून देवाने जो समोर येईल त्याला मारायला सुरुवात केली. जो दिसेल त्याच्या अंगावर धावून जायचे. सगळे देव घाबरले. देवांना असं वाटलं आता भगवान परमात्मा प्रलय काळ टळतोय की काय काय माहिती. लय देवाला राग आलाय, खूप देवाला राग आलाय. एक देव म्हटलं आता शांत कसं करायचं? दुसरे म्हटले एक काम करा, वैकुंठातून लक्ष्मीला घेऊन या. बरेच देव लक्ष्मीला पाहिल्यावर शांत होतात. म्हणून लक्ष्मीकडे गेले, म्हटले अहो आईसाहेब चला चला, ते खूप रागवलेले. लक्ष्मी सुद्धा निघाली, म्हणजे मला माहिती आहे त्यांचं रागवणं, बाहेर खूप रागवतात, घरात शांतच होतात लय चालेल, माझ्यासमोर काय रागवत नाही. लक्ष्मी माता आल्या आणि तोऱ्यामध्ये गेल्या. पण देव एवढे रागवले होते ते नरसिंहाचं रूप आणि भगवान परमात्मा लक्ष्मीवर सुद्धा धावून गेले. लक्ष्मीने पाहिलं, जीभ बाहेर आलेली, आयाळ विस्कटलेली, वर सिंहाचा जबडा, खाली माणसाचं शरीर. लक्ष्मी म्हणायला लागली दुसरंच कोणतरी, आमचं दिसत नाही बरं काय. लक्ष्मी माता गेल्या निघून. म्हणजे आता देवाला शांत कसं करायचं मग? म्हणजे ज्याच्याकरता अवतार घेतला त्याला पुढं पाठवा. सगळे देव खिडकीतून बघायला लागले. प्रल्हादजींना पुढं पाठवलं. काय होतंय नेमकं आता? प्रल्हादजीला देवाने पाहिलं आणि जशी गाय वासरा करता धावत येते तसे धावत आले. आल्यानंतर प्रल्हादजीला उचलून कडेवर घेतलं.
नाम प्रल्हाद उच्चारिले.
नाम प्रल्हाद देवाने उचलून घेतलं कडेवरती, डोक्यावरून हात फिरवला, गालावरून हात फिरवला आणि भागवतात असं वर्णन आलं आहे का, देव रडायला लागले. देवाच्या डोळ्यातून आसू आले. म्हणले प्रल्हादा, अरे हे काय तुझं वय आहे का सहन करण्याचं? 5-7 वर्षाचं तुझं वय आणि या दुष्ट माणसाने तुला एवढा त्रास दिला, पण तरी सुद्धा तू माझं भजन सोडलं नाही.
थोडा जरी त्रास झाला तरी लोक माळ काढून टाकतात, वारी सोडून देतात. काय आमच्या देवानी चांगलं केलंय म्हणतात, पण तुला एवढा त्रास होऊन सुद्धा तू माझं भजन सोडलं नाही. वर्णन केलं ज्ञानेश्वर महाराजांनी. एरवी दैत्यकुळ सासुकारे, परी इंद्र ही सदिनला हे उपरे, भक्ती गायत सरे जाती प्रमाण, भक्तीचे न्याथिलेपणे दैती देवानिले उणे, माझे नरसिंहत्व देणे जयाचे महिमे, तो प्रल्हाद उगा मजसाठी घेता बहुवे सदा कीर्ती, मिया द्याव्या त्या गोष्टी तयाची आदोडे. विठ्ठल. भगवान परमात्मा प्रल्हादजींच्या प्रसन्न झाले आणि सांगितलं, प्रल्हाद मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तुला काही मागायचं असेल तर माग. प्रल्हाद यांनी हात जोडले देवाला, म्हटले देवा तुमची भक्ती करायची आणि काही मागायचं, मला काही तुम्ही व्यापारी समजले का? काही नको देवा मला, तुमच्या कृपेने सगळं काही व्यवस्थित चाललंय. पण प्रल्हादजींनी पुन्हा देवाला त्या ठिकाणी देवानी पुन्हा प्रार्थना केली. देवाचा स्वभाव असा आहे, जो मागत नाही त्याच्या मागे देव लागतो आणि मागतो त्याच्याकडे बघत सुद्धा नाही. प्रल्हादा माग, प्रल्हादा माग. तेव्हा प्रल्हादजींनी विचार केला, देव ज्या अर्थी मागा मागा म्हणतोय त्या अर्थी माझ्या मनात देवाला कुठंतरी मागण्याची इच्छा दिसते. मग देवाला प्रार्थना केली, देणार का देवा? हो देणार. देणार देवा? हो देणार. एकच द्या. काय द्या? इथून पुढे कधी मागण्याची इच्छा होऊ देऊ नका, एवढंच द्या. विठ्ठल. जे प्रल्हाद जे आहेत तेच तुकाराम महाराज आहेत. त्यामुळे तुकाराम महाराजांचा सुद्धा न मागण्याचा बाणा, पण तरी सुद्धा आजच्या अभंगात मागतात. का मागतात? त्याची काही कारणं अशी आहेत, तुम्हाला आम्हाला कळावं म्हणून मागतात. कोणाकडे मागितलं पाहिजे, काय मागितलं पाहिजे, कधी मागितलं पाहिजे आणि कसं मागितलं पाहिजे हे आपल्याला शिकवण्याकरता मागतात. विठ्ठल. मागणी मोठी गमतीची आहे. या मागणीमध्ये तुकाराम महाराजांनी समन्वय केलेला आहे, प्रार्थना आणि प्रयत्न याचा समन्वय. काही लोकांच्या जीवनात प्रयत्न असतो पण प्रार्थना नसते. काही लोकांच्या जीवनात प्रार्थना असते पण प्रयत्न नसतो. माणसाच्या जीवनात दोन्हीचा समन्वय पाहिजे, प्रयत्नही पाहिजे आणि प्रार्थनाही पाहिजे. काही काही लोक असे असतात, प्रार्थना करतात पण प्रयत्न काहीच करत नाही.
नियम असा आहे, लक्षात ठेवा, जे आपण करू शकतो ते माणसांनी शक्यतो देवावर टाकायचं. जे आपण करू शकतो त्याला देवाला कशाला त्रास द्यायचा? हा, आपण जे करू शकत नाही त्या बाबतीत मात्र आपण देवाला प्रार्थना करू शकतो. काही काही माणसं अशी आहेत, काहीच करत नाहीत, सगळं देवावर. आमच्या वैकुंठवासी गुरुनाम गुरु मामासाहेब दांडेकर असं म्हणायचे. त्यांच्या बाबतीत घडलेली घटना सांगतो. ते पुणे विद्यापीठामध्ये पुण्याला सर परशुराम भाऊ कॉलेज आहे, SP college, त्याच्यामध्ये 30 वर्ष प्राचार्य होते. प्राचार्य असताना एक BAचा मुलगा त्यांच्याकडे गेला. म्हटलं, सर BAला कोणता विषय घेऊ याच्याकरता मी आज संध्याकाळी देवाकडे चिठ्ठी टाकणार आहे. म्हणजे विषयाच्या चिठ्ठ्या देवाच्या पायाजवळ टाकायच्या आणि एक चिठ्ठी उचलायची. काय काय लोक अशी चिठ्ठ्या टाकून काम करतात. कीर्तनाला जायचं का नाही, 2 चिठ्ठ्या करायच्या आणि देवाच्या फोटो खाली ठेवायच्या, एक उचलायची आणि नेमके नाही जायचं जी निघते. मला यायचं होतं पण देवाने कौल दिला नाही जायचं म्हणून घरीच बसलो. असं माणसाने कधी करू नये. मामासाहेब रागवले, म्हणजे अरे विषय कोणता घ्यायचा याच्याकरता देवाला कशाला भार घालतो? तुला देवाने बुद्धी दिली की नाही, तिचा उपयोग कर. कोणता विषय आपला चांगला आहे, कोणत्या विषयाला बाहेर प्राधान्य आहे, याचा सारासार विचार कर आणि विषय घे. जे आपण करू शकतो ते माणसाने देवावर टाकायचं नाही. विठ्ठल रेल्वेचं रिझर्वेशन केलंच नाही आणि गाडीत बसला, देव मला जागा दिली. देव कुठं दुसरून आणून जागा दिली का तुला? हा, तू प्रयत्न केला आणि प्रयत्न करून जर आपल्याला मिळालं नाही मग गाडीत बसलो तर देवाला प्रार्थना करणं योग्य आहे, पण आपण पहिला प्रयत्न केला पाहिजे. म्हणून पहिले प्रयत्न आणि मग प्रार्थना. तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये 3 चरणामध्ये आपली साधना आणि प्रयत्न सांगितले आणि शेवटच्या एका चरणात प्रार्थना केली आहे. 4 चरणाचा अभंग आहे, त्यापैकी 3 चरणात साधना आणि प्रयत्न सांगितले, एका चरणामध्ये प्रार्थना केली. म्हणजे तुकाराम महाराजांनी किती टक्के प्रयत्न सांगितले, किती टक्के प्रार्थना सांगितली? बोला ना, माझं गणित कच्चं आहे हो, बोला जरा. हा, जवळजवळ 75% प्रयत्न सांगितले आणि 25% मात्र प्रार्थना सांगितली. देवाला तुकाराम महाराज म्हणतात, देवा मी काय काय प्रयत्न केले. अभंगाचं पहिलं चरण.
वैष्णव संगते वैष्णव संगते सुख वाटे देवा वैष्णव संगती.
वैष्णव.